पडायसाठी तर प्रॅक्टिस केली नव्हती, पण ते म्हणतात ना, शर्यत अजून संपली नाहीये, कारण का मी अजून जिंकलो नाहीये. आणि तो मी जिंकण्यासाठी सुरुवातीपासून पाहूयात. आत्ता जस्ट आम्ही ग्रामदेवचा असा आशीर्वाद घेतला आणि आता आम्ही निघालो. सगळ्या गोविंदा पथक आमचा निघाला, आमचा प्रचित आहे, सगळे निघालो, पाठीमागे पण सगळे, आणि आमचा शेड आहे. अर्धा मीटर बोलते, हा लाज वाटली पाहिजे याला. चला जाऊयात. आणि सागरदा पण आलाय, चला. आयकॉन आलेला आहे माझा, आयकॉन कुठं? अरे माझा आयकॉन आलेला आहे.
आयकॉन आयकॉन आहे.
बापदेव महाराज की. पहिला आयटम गावातला आयटम आमचं एकदम सक्सेसफुल, कडक मध्ये लागले आमचे. ए कसे वाटले? सगळे पिवळे, सगळे पिवळे, एकच. आणि माझ्यासोबत आहे राजू आमचा चौकीचा एक्सपर्ट. टी शर्ट बघू शकता आमच्या सगळ्यांचे सेम, हा मठ्ठा पण आहे. आणि टी शर्ट आहे आमचा, अर्थात बघू शकता टी शर्टवर काय लिहिलंय, बापदेव गोविंदा पथक अष्टमी संतोष शेठ पोटफोडे. पोटफोडे साहेब आहेत आमच्यावरती पाठीशी आहेत. अरे एकाचं नाव नाही घेऊ शकत, म्हणजे खूप जण आहेत असे पाठीशी, पण त्यामधलं एक मोठं नाव एक नितीन दादा, सागर दादा, जिजू दादा, ही सगळी नावं आहेत. अजून जास्त नाव आहेत पण सध्या इथपर्यंतच थांबू आपण.
ओम शांती शांती शांती. श्री गोपाळ कृष्ण भगवान की.
जय. हा सेकंड अटेम्प्ट आहे आमचा, दुसरा अटेम्प्ट गावातच होतोय. श्री बापदेव गोविंदा पथक अष्टमी दुसरा अटेम्प्ट. छोटी अंडी आहे, म्हणजे चार थराचा बेस लागला याच्यामध्ये, चारचा बेस आहे, त्याच्यावर दुरी टाकले, दोन ठिकाणून शिड्या आल्यात, सपोर्टला आपण चौघे जण बघतोय, त्याच्यावरती तीन एक
भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा रोहा शहर आयोजित अष्टमी दहीहंडी दोन हजार चोवीस उत्सव. सर्व अष्टमी इथे गोविंदा पथक जो उपस्थित आहे त्यांना हंडी फोडण्यासाठी शुभेच्छा.
आमचा आमचा छोटू गोविंदा आला. तर दोन अटेम्प्ट आमचे लागले, दोन्ही अटेम्प्ट आमचे एकदम सक्सेसफुल झालेत. आमचे कोच आहेत योगेश, आणि आम्हाला अभिमान आहे आमचा यो कोच हा आमचाच आहे, आमच्याच गावातला आहे. आणि त्याच्याकडे जेवढा नॉलेज आहे ना, रोज सकाळी चहामध्ये टाकून आम्हाला देत राहतो, पिया घ्या नॉलेज पण लावा. कडकमध्ये लागलेत आमचे, आणि कडकमध्ये आता दोन तर आमचे सक्सेस झाले, दोन्ही एकदम खतम.
आता सगळीकडे साठ ठोकणार,
आता सगळीकडे सात, सातच्या खाली वार्ताच नाही करत आम्ही. धोनीचे फॅन नाही आहेत तरी पण सात.
साठ ठोकणार आणि उतरवणार पण.
हा.
ए ए ए लोकांना बसायला जागा नाही, लोकांना बसायला जागा नाही आणि हा झोपलाय, हा झोपलाय हा. तर अशा तऱ्हेने आम्ही महाडमध्ये प्रवेश. आमचा कोच सागरदा. पहिला अटेम्प्ट आमचा, म्हणजे तीन दोन अटेम्प्ट आमचे झालेले आहेत. तिसऱ्या अटेम्प्टसाठी आम्ही, हा बॉम्ब आहे आमचा, हे तर मी मलाच शूट करतो. तिसऱ्या अटेम्प्टसाठी आलोत आम्ही, ते पण महाडमध्ये, आणि हवा आहे आम्हाला तो तिसरा. आणि आलो फक्त गावाच्या नावासाठी ना पैशासाठी, फक्त आलोत गावाच्या नावासाठी आम्ही. आमच्या सोबत कोच आणि आमची पोरं. देवकानेचा अटेम्प्ट चालू आहे तिकडे,
जरा या ठिकाणी सर्वांनी जवळ सरसवायचे आणि हात वरती करायचे.
तालुका रोहा देवकाने.
सर्व गोविंदा पथकाला विनंती आहे की आपण सर्वांनी हात वरती करायचे.
कडक कडक कडक, एक नंबर लावले त्यांनी, एक नंबर लावले. उठ भावा उठ, झालंय काम, झालंय काम, उठ, झाला काम तुझा. एक सेकंड उठ ना. तुम्हाला वाटत असेल ही लाईन कसली आहे, ही जेवणाची लाईन आहे, काय शिडी लाईन नाही आहे. आता आम्ही आहोत महाडमध्ये. ही आमची शिडी आहे, आमची दहा ताराची.
पुढल्या वर्षी सक्सेस. हे हे कृष्ण हे कृष्ण सर्व काजल विजल लावून आलेले आहेत.
तर जेवण चालू होईल, सगळ्या चालू झालंय, म्हणजे आम्ही खायला सुरुवात केली मी.
आपण सगळ्यांनी हात वरती करून गोविंदाच्या. येस, एक दोन तीन चार. येस येस येस, पाच.
हॅलो, या ठिकाणी आपण एक अजून सत्कार करणार आहोत. तो सत्कार म्हणजे सेंट झेवियर स्कूल महाड ची इयत्ता दहावीमध्ये शिकत असलेली विद्यार्थिनी कुमारी सारा सचिन राऊत ही खाओ दिनसोर या थायलंड येथील पक्षी स्थलांतर संशोधन याकरिता भारतातर्फे शास्त्रज्ञ म्हणून गेली होती. तिचा सत्कार आपण या ठिकाणी काही वेळातच घेणार आहोत.
अरे भाई, सर नाही, शेठ बोल, शेठ.
चला डीजे बंद, डीजे बंद. हा. चला दहावी रोहा, आजच्या दहावी रोहा.
महाडचा अटेम्प्ट आमचा एकदम सक्सेसफुल झाला. सात थर महाडला लागले, सात थराचे मानकरी. सात थराची व्हिडिओ थोडी आमची खराब आली, पण ठीक आहे, पण पुढचे सात थर जे लागतील ना त्याची कडक व्हिडिओ काढू. हे आहेत अष्टमकर आणि एक इतिहास बनलाय आज. रोहा अष्टमी शहराने सात थर कधीच लावले नव्हते आणि सात थराचा विक्रम आम्ही केलाय. आपण कोण आहोत? कोण आपण? आमचे सगळे गोविंदा पथक या ठिकाणी, म्हणजे पथकातली सगळी पोरं थांबलेली आहेत, चहा पित आहेत. जरासा दोन मिनिटं ब्रेक, तोपर्यंत आपण बोलू कोणासोबत तरी. पहिला आज आमचा भेटला हरेश ऐनकर. हरेश, सातचा अटेम्प्ट, पहिला अटेम्प्ट सक्सेसफुल त्या ग्राउंडवरती, ज्या ग्राउंडवरती सातचा अटेम्प्ट प्रत्येकाला जमत नव्हता, प्रत्येक जणांचा सातचा अटेम्प्ट पडत होता, तिथे सात आणि त्या सात मध्ये तू दुरीवर आहेस. काय वाटलं तुला?
नक्कीच आमच्या आमच्या गाव गावचे ग्रामदैवत बापदेव महाराज यांची कृपा कृपेने आमचे सात थर यशस्वी ला रित्या लागलेले आहेत आणि पोरांची ही महिनाभराची मेहनत यामुळे आम्हाला भरपूर प्रकारे यश मिळाले आहे. नक्कीच पुढच्या वर्षी आम्ही आठ थर आठ थराचा प्रयत्न करू आणि त्यात देखील आम्हाला यश मिळेल असे बापदेव मंदिरात आम्ही प्रार्थना करू.
धन्यवाद, धन्यवाद हरेश. हरेश नंतर आपण जाऊया जो बेसवर असतात आमचे मयूर दांडेकर, आमचे बेसवर असतात. मयूर दादा, कसं वाटलं सात तर लागले?
सात तर लागले बोलायला गेलं तर आम्ही प्रॅक्टिस सहाची करत होतो, पण आज एवढा उत्साह वाढला पोरांचा, तो बघून आम्ही सात थर लावू अशी आम्हाला गॅरंटी होती, ती आम्ही करून दाखवलं.
Okay, thank you, thank you so much. आणि नंतर एक महत्वाचा काम येतो तो म्हणजे आपला तीन एक के घेऊन उचलतो त्याचा. तीन एक तीन एक सात थर लागले, कसं वाटतंय?
एक नंबर वाटला, एकदम जोश आला आता अंगात. आता आजची ट्राय आहे आमची इथं.
आजची ट्राय आम्ही करणार आहोत, पण त्यापूर्वी अजून खूप सारे आहेत ज्यांच्याकडे आपण गेलो नाहीयेत. आपला गोविंद, आपला कोच कडे जाऊ आपण पहिले. आपण आपल्या कोच कडे पहिले जाऊ. सातचा स्वप्न पूर्ण, काय वाटेल?
मी माझ्या भावाचं स्वप्न पूर्ण केलंय, जो गेल्या वर्षीपासून बोलत होता की सात तर लावूया, सात तर लावूया, तर त्याचा आज स्वप्न माझा पूर्ण झालाय. मिस you भावा, तू कायम आठवणीत राहशील.
त्यानंतर सात च्या अटेम्प्ट मध्ये बेसला जो होता ओमकार, बेसला सात तर लागले, कसा वाटला?
नंबर एक नंबर वाटले, काही लोड आला नाही. एवढी जर पोरं प्रॅक्टिसपासून असती तर कम से कम आठची अटेम्प्ट तरी शंभर टक्के आपण केली असती.
सातची अटेम्प्ट पूर्ण झाली, कसं वाटतंय?
सांगायचं बोललं तर आमचा सातचा विषयच नव्हता, फक्त स्ट्रेचर आम्ही चालू केलेला होता. पण काय आलं, अचानक आम्ही ते थर लावले आणि यशस्वीरित्या आम्ही पार झालो. आणि आम्ही ह्यावेळेस आता तटकरे साहेबांची इथं आठ थर लावण्याचा प्रयास करणार आहोत. धन्यवाद.
हे सगळे आमचे. बोल बजरंग एकविराईचं. आता चाललो आम्ही सगळ्यात मोठी आणि मानाची, ज्या हंडीसाठी आम्ही प्रॅक्टिस करतो, ज्या हंडीसाठी एक महिना प्रत्येक जण आपल्या आयुष्यातले तीन तीन चार चार पाच पाच तास देतो, त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी सात थर लागलेच, पण ज्या ठिकाणी आम्हाला सात थर लावायचे आहेत ना त्या ठिकाणी आम्ही चाललो.
या ठिकाणी माणगावचं गोविंदा पथक
आता आमचा ट्राय आहे, आता आमचा ट्राय आहे.
मग झाली लोकांना झाल्यानंतर लावा. तिथे हळदी लावलेली नाही. ही अष्टमी सन्मान्य नगराध्यक्ष संतोषजी पोटफोडे साहेब यांच्या नगरीतली हे गोविंदा पथक अष्टमी, बापदेव गोविंदा पथक अष्टमी सात थर लावण्याचा प्रथमच प्रयत्न करतायत. आणि रोहा शहरातील रोहा शहरातील मला वाटतं हे पहिलं गोविंदा पथक आहे जे सात थर लावण्याचा प्रयत्न करतायत. नाही, मगाशी यांनी पण लावला ना लगेच. शाबास, थोडं सपोर्टला जा लेडीवाले, लेडीवाले जरा सपोर्टला जा अष्टमीकरांच्या. चला, आपले समाज बांधव आहेत. शाबास, थोडं सपोर्टला जा. शाबास शाबास, पकडा पकडा पकडा, ठीक आहे, चला.
मतलब हार गया आपका हीरो।
हार गया।
अब क्या करेगा आपका hero? Will he give up?
घायल शेर की सांसें उसकी दहाड़ से भी ज्यादा भयानक होती हैं।
नंतर किल्ला, किल्ला घेतला ना बाहेर.
तळागर घेऊन इथे इथे अँब्युलन्स मध्ये घेऊन जा ना. इथे अँब्युलन्स आहे, अँब्युलन्स मध्ये डॉक्टर पण तिथेच आहेत. एक स्ट्रेचर एक आहे, स्ट्रेचर आणा, स्ट्रेचर आणा, स्ट्रेचर पाठव. चला अष्टमीचं एक गोविंदा पथक जरा सपोर्टला चला. रवी सपोर्टला घे, जरा सपोर्टला, सपोर्टला घे. चला देवकांदे लवकर. वरसगाव अजून शिल्लक आहे, लांडर शिल्लक आहे. बाजूने घे, बाजूने घे, बाजूने घे. इथे बघ, याला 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 देवकांदे शिल्लक आहे. अष्टमी सात थर, शबास शबास. म्युझिक. वणी वणी चला वणी. शिरू बस, शिरू बस. चला देवकांदे, चला अष्टमी बाजूला या. वणीवाल्यां चला पुढे. देवकांदे नंतर वरसगाव आहे.
चला, धन्यवाद. वणी आला नसेल पण आपल्या युट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून निश्चितच तुमचा आशीर्वाद असेल तर धन्यवाद. दोन महिने आता वणी, चला वणी झाल्यानंतर आणि परत वणी झाल्यावर वणीच गाव. आता आपण मुख्य हंडीच्याकडे वळणार. किल्ला तळाघर बोरघर
विश्वास नाही होत आहे, पण केला काम बी पोरांनी केला.
हे गोविंदा पथक सात आठ पेक्षा अधिक थर लावण्याचा प्रयत्न करणार आहेत. याची नोंद घ्यायची आणि त्यांच्याच चिठ्ठ्या उडवल्या जातील. आणि आणि खारी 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 माफ करा.
हार्दिक हार्दिक स्वागत सगळ्यांचं. अष्टमी गोविंदा पथक, बापदेव अष्टमी गोविंदा पथकाने एक विक्रम केलाय. तो विक्रम म्हणजे काय, रोहा शहराचा, म्हणजे रोहा तालुका नाही म्हणत आहे मी, रोहा शहर, रोहा सिटी, रोहा अष्टमी नगरपालिकेचा पहिले सात थराचा विक्रम बापदेव अष्टमी गोविंदा पथकाने केलाय. याच्यापेक्षा मोठी गोष्ट काही नाहीये. सात थराचं स्वप्न पण होतं आणि एक विक्रम पण झालाय की रोहा शहराचा पहिले सात थर. आपण प्रत्येकाला विचारू काय प्रतिक्रिया आहे. आपण सर्वप्रथम सागरदा, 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 रोहा शहराचा आणि आपलं सर्वांचं स्वप्न होतं की सात थर, ते पण दुसऱ्याच वर्षी लागले, दुखापती होऊन सुद्धा. काय वाटतं तुला?
अ, भरपूर अभिमान प्रौढ फील होतोय आमच्या मुलांचा. सर्वांची मेहनत अ, ला यश मिळालं असं बोलेन आणि अभिमान वाटतोय का आम्ही पहिले आहोत जे रोहा रोहा अष्टमी शहरातील सात अ, थरांचा मनोरा रचणारे.
आमचा कोच आहे आता आमच्यासोबत. सात थर लागतात, काय वाटतं?
एकदम उत्साह, आनंद आणि एवढा आनंद झालाय ना, असं वाटतं की इंडिया पाकिस्तान मॅच इंडिया जिंकल्यावर कसा वाटतो तसा आज आम्हाला वाटतं की सात थर लावल्यामुळं.
सात थरांवरती आणि खूप जणांनी असं डाऊट घेतलेला की होणार नाही, होणार नाही. पहिला अटेम्प्ट पण अनसक्सेसफुल राहिला, पण काय बोलणार सेकंड अटेम्प्ट साठी?
सेकंड अटेम्प्टसाठी तर आम्हाला वाटलं लागलं शंभर टक्के, पण बापदेव महाराजांचं दर्शन घेतला आणि आम्ही अटेम्प्टला जी सुरुवात केली ते आम्ही आज सात लावूनच कंप्लीट केला.
Thank you. अजून आपल्यासोबत कोण आहे बघतो. राजू, राजू, राजू पण आहे. राजू, सात काय वाट बोलशील? सात तर
खूप खूप आनंद आहे. साथ लागलेत, मी जाम उत्साही आहेत आणि आमची पोरं पण खूप खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच खुश आहेत.
ऋषी,
थांब थांब जरा मला मायना घेऊन दे काहीतरी.
अरे बाबा, सात थर लागले, काय बोलशील?
नाही, जाम आनंद, जाम खूप आनंद झालेला आहे.
तू कुठे असतोस? अं, तू
बेसला असतो, बेसला.
बेसवाल्यांना एक वेगळी रिस्पेक्ट. बेसवाल्यांसाठी व्हिडिओ लाईक करा, फक्त बेसवाल्यांसाठी व्हिडिओ लाईक करू आपण. आणि आमच्या सोबत आहेत अजून बेसवाले. बेस कस कस सात थर बेस कसं वाटतंय?
काम भारी वाटतंय सात तर लावल्यावर.
अजून एक आहे आमचा बॉडी बिल्डर, ज्याच्या जिम मध्ये आम्ही कसून कसून हे थर लागलेत. सात थर काय?
सात तर मस्त लागले. सात थराला आम्हीच पहिले जण होतो का सात थर लावणारे.
चला, बाकी सगळेजण आहेत. आता प्रत्येकाला भूक लागले सगळ्यांना. सगळे माझे पप्पा पण झोपले. काही काहींचे फोटो सेशन चालू झाले तिकडे. हे काय नंबर लावलेत फोटो काढायसाठी. इकडे पण आहेत आमच्या गावचे वरिष्ठ आहेत. अं, बाबा, सात थर लागले पहिले आपले, कसं वाटतंय सात थर?
सात थराबद्दल मला भ भरपूर स्वाभिमान आहे. बापदेवी अष्टमी ग्रामस्थ मंडळ गोविंदा पथक ह्याने जो सात थर लावून, म्हणजे पहिल्या वर्षी, गेल्या वर्षी सहा थर लावले, तर ह्या वर्षी सात थर लावले. खरंच मला स्वाभिमान वाटतं की अष्टमी गोविंदा पथकाचं, त्याबद्दल मी त्यांचे दिलगिरी व्यक्ती कर व्यक्त करतो.
Thank you, thank you.